मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचचा जबरदस्त असा आगाज झालेला आहे. कलर्स मराठीच्या सोशल मीडिया हँडलवरनं या कार्यक्रमामध्ये सहभागी होणाऱ्या संभाव्य सदस्यांचे नवनवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. अशातच कलर्स मराठीकडनं देसी बॉईजचा एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये दोन देसी बॉईज रांगड्या अंदाजात पाहायला मिळतात. त्यामधील एक कलाकार आहे तो म्हणजे अरबाज पटेल, ज्याला तुम्ही स्प्रिट विलामध्ये बघितलं असेल, चांगला एक मॉडेलसुद्धा आहे. दुसरा कलाकार मात्र थोडा थोडा ओळखीचा आहे. मला असं वाटतं ना की हा दुसरा कलाकार आहे झी मराठीवरील मन झालं बांजीत या मालिकेतील राया म्हणजेच वैभव चव्हाण. माझी अशी खात्री आहे की हाच राया म्हणजेच वैभव चव्हाणच आहे. बघा, वैभव चव्हाणने काही तासापूर्वीच हा एक फोटो शेअर केला होता. हा फोटो अगदी कलर्स मराठीने जो प्रोमो शेअर केला आहे त्या प्रोमोमध्ये हा जो फोटो आहे तो अगदी मिळता जुळता आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा वैभव चव्हाणच आहे. एक अरबाज पटेल आणि दुसरा वैभव चव्हाण. त्यामुळे ही राडा घालणारी देसी बॉईजची जोडी बिग बॉसच्या घरामध्ये काय धमाल करेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला असंच वाटतं का हा अरबाज पटेल आणि दुसरा वैभव चव्हाण आहे? कमेंट्स करून नक्की सांगा, किंवा अजून दुसरे कोणी असतील हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट आणि रिव्ह्यूसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. बाय.